प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. ही सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. सोलापुरातील असंघटित कामगारांसाठीच्या रे नगर, कुंभारी गृह प्रकल्पातील पहिल्या टप्प्याच्या पंधरा हजार चोवीस सदनिकांचे वितरण करण्यात आले. प्रधानमंत्री आवास योजनेतील शहरी तीस हजार घरांचा देशातील सर्वात मोठा प्रकल्प. स्वच्छता कर्मचारी, विडी कामगार, बांधकाम कामगार, वस्त्रोद्योग कामगार इत्यादी असंघटित क्षेत्रातील लाभार्थी. पाणी पुरवठा, वीज पुरवठा, सांडपाणी व्यवस्था यासारख्या मूलभूत सुविधांबरोबरच सोलर व डिजिटल पत्ता यासारख्या सुविधा. प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत पूर्ण झालेल्या नव्वद हजारहून अधिक घरांचे लोकार्पण. कायाकल्प आणि शहरी परिवर्तनासाठी अटल अभियान अंतर्गत घरोघरी पाणी पुरवठा आणि सांडपाणी व्यवस्थापनाच्या सात प्रकल्पांचे भूमिपूजन. कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी निजामपूर, सांगली, सातारा, शेगाव व भद्रावती येथील पाणी पुरवठा व मलनिस्सारण प्रकल्पांचे भूमिपूजन. पीएम स्वनिधीचा धनादेश वितरण सोहळा. पीएम स्वनिधी अंतर्गत राज्यातील पन्नास हजार पथविक्रेत्यांना पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या हप्त्याचे ऑनलाईन वितरण व तीन पथविक्रेत्यांना प्रातिनिधिक स्वरूपात माननीय प्रधानमंत्री यांच्या हस्ते धनादेश वितरण करण्यात आले. अशाच एका नवीन अपडेटसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.